नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना.
हे किती झाले? एच पी कॅन्सल तीन.
महाराष्ट्रातील वाहन मालकांनी प्रत्येकानं हा व्हिडिओ ऐका आणि रिक्षा टॅक्सीवाले तर जरूर जरूर व्हिडिओ ऐका आणि हा व्हिडिओ ऐकून सगळ्यांना शेअर बी करा.
एवढा काम बाकीचा रोकडा रोकडीमध्ये झाले सर्व. दोन तीन परमिटा काढल्या आपण आणि भरपूर काय काय केलं ते डायरेक्ट डायरेक्ट बिल.
हा व्हिडिओ ऐका, प्रत्येकानं शेअर बी करा.
हे फक्त राहिलं.
आणि आता एक कायद्यात एक बदल झालेला आहे की आपण ज्या वेळेला वाहन घेतो त्यावेळेला एच पी चढवणं आणि एच पी उतरणं म्हणजे आर सी बुकवरती बँकेची पतपेढीची जी नोंद आहे त्या बँकेचं नाव असतं आणि आत्ताच्या कायद्यानुसार बँकेनं एच पी उतरायचे आहेत आणि आता ते महाराष्ट्रभर हे काम चालू झालेलं आहे. अजून हे लोकांना माहिती नाही, पण आता आता जो प्रश्न असा झालेला आहे की बरेचसेच लोक एच पी उतर बँका एच पी उतरतात परंतु बँका फी भरत नाहीत.
मला आहे नाही आहे पण ते पण
तर आपला शेवटचा हप्ता भरायला जाताना आपल्या वाहनाचा एक फोटो, सगळे पेपर घेऊन जावा आणि बँकवाल्याला शेवटचा हप्ता भरताना कर्ज नील करताना तुम्ही त्यांना अडीचशे रुपये द्या. आणखीन त्यांना तुम्हाला आर सी बुक अपलोड करायला सांगा त्यांना. आणखीन पोस्टाची फी पन्नास रुपये असते आणि स्मार्ट कार्डची फी दोनशे रुपये असते. आणि नाहीतर ते काय करतात, ते तसेच पस्तीस नंबर फॉर्म वगैरे ऑनलाईनला टाकतात आणि मग ते आर टी ओवाले एच पी कॅन्सल करतात. आणखीन मग आपण पुन्हा ते आपल्या आर सी बुकवरती एच पी दिसते, मग पुन्हा आपणाला डुप्लिकेट आर सी बुक काढावं लागतं. हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. हा व्हिडिओ प्रत्येक वाहन मालकानं एकमेकाला शेअर करा की जेणेकरून आता बँका पतपेढ्यास एच पी उतरून देतात, त्यांच्याकडून ऑनलाईनला जातं, तुमच्या एच पी कॅन्सल झालेले असतात.
त्याला काय बोलायचं आता? कुठले आता आपण आपण कुठे दिले आहे
हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. प्रत्येकानं शेवटचा हप्ता भरताना बँकेत जावा, त्यांना अडीचशे रुपये द्या आणि म्हणायचं माझी फी भरा, म्हणजे मला आर सी बुक दुसरं एच पी कॅन्सल केल्यानंतर मिळतं. हे लक्षात ठेवा, नाहीतर मग आपणाला पुन्हा दुसरी आर सी काढावी लागते ना. हे प्रत्येकानं जरूर हा व्हिडिओ प्रत्येक वाहन मालकानं शेअर करा की जेणेकरून कायदा कळायला पाहिजे, फसू नका.
माझ्यासाठी येत आहे ना
नाहीतर पुन्हा तुमचे हे ल मग गुरु लोक हजार बाराशे रुपये घेतात आणि डुप्लिकेट आर सी काढून देतात.
किती गेला?
ऑनलाईननं एच पी उतरली जाते, एच पी घरबसल्या उतरली जाते. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा. धन्यवाद.